महायुती आदिनाथ बचाव पॅनलच्या प्रचारार्थ या ठिकाणी जी सभा आयोजित केलेली आहे त्या सभेचे अध्यक्ष डॉक्टर भुजबळ, या सभेसाठी आवर्जून उपस्थित असलेले तुमचे आमचे सर्वांचे नेते, या तालुक्याचे लोकप्रिय माजी आमदार संजय मामा शिंदे, आमचे मित्र आणि बारामती ॲग्रो कारखान्याचे उपाध्यक्ष सुभाष आबा गुळवे, आदरणीय व्यासपीठ आणि समोर उपस्थित असलेले वीट आणि वीट पंचक्रोती क्रोशीतील आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचे सर्व सभासद, त्याचबरोबर ग्रामस्थ, आज आपण या ठिकाणी आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्त आपणाबरोबर विचार विनिमय करण्यासाठी या ठिकाणी सभा आयोजित केलेली आहे. आज आपण आदिनाथ कारखान्याचा इतिहास जर बघितला तर सन एकोणीसशे एकाहत्तर साली तालुक्यातील ज्येष्ठ मंडळींनी या ठिकाणी शेअरचे पैसे गोळा करून, मग त्यात गिरधरबाई असतील, विनायक बापू घाडगे असतील, गोविंद बापू पाटील असतील, या जुन्या जाणत्या मंडळा मंडळींनी शेअर्सपोटी भाग भांडवल जमा करून एकोणीसशे एकाहत्तर साली कारखान्याची मुहूर्तमेढ या तालुक्यात रोवली आणि तब्बल बावीस वर्षानंतर त्र्याण्णव चौऱ्याण्णवला कारखान्याचा पहिला गळीत हंगाम झाला आणि पहिला हंगाम गळीत हंगाम झाल्यानंतर आज जवळजवळ बत्तीस वर्ष या कारखान्याला पूर्ण झालेले आहेत. या बत्तीस वर्षाचा इतिहास बघतात गेल्या पाच सहा वर्ष झालं कारखाना बंद अवस्थेत आहे आणि बंद अवस्थेत कारखाना असल्यानंतर कारखान्यापुढं त्याचबरोबर सभासदांपुढं काय अडचणी येतात ह्या तुम्हा आम्हाला ऊस उत्पादक सभासदांना माहिती. आबा गेल्याच वर्षी ऊस जादा झालता, म्हणजे दोन हजार तेवीस चोवीसच्या गाळपाला तालुक्यात ऊस जादा झाला असताना लोकांना ऊस उत्पादक सभासदांना एकरी वीस वीस पंचवीस पंचवीस हजार रुपये खर्च या ठिकाणी आलेला आहे. आपण बी ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे आणि हा कारखाना बंद अवस्थेत असताना या कारखान्याचं इलेक्शन आता इलेक्शन प्रोसेस चालू आहे. माझी सर्व सभासदांना विनंती एकच आहे, तुम्ही जर पॅनल बघितलं, समोरचं पॅनल बघितलं, आपलं पॅनल बघितलं, समोरच्या पॅनलचे पॅनल प्रमुख बघितले, आपले पॅनल प्रमुख जर बघितले तर निश्चितच बंद अवस्थेत असलेला हा आदिनाथ कारखाना सक्षमपणे चालवणारा एकमेव बहादर असा आपला पॅनल प्रमुख या ठिकाणी आहे. समोरची भाषणं तुम्ही ऐकताय, काल कंदरचं भाषण ऐका तुम्ही, नारायणाबांचं भाषण ऐका. नारायणाबांनी कबूल केलं की माझ्या वडिलांना पाठीमागं आदिनाथ कारखान्याचं चेअरमन असताना योग्य पद्धतीने काम करून दिलं नाही, मग काम काम कोणी करू दिलं नाही, त्याच बोर्डातली माणसं आता तिथंच त्यांच्या स्टेजवर आहेत, म्हणून मला बापूंचं स्वप्न पूर्ण करायसाठी एक वेळ संधी द्या असं त्यांचं बोलणं आहे. ती बोलणं झालं की अजून एक दोन मिनिटांनी असं बोलणं की आयला मला वाटत होतं कारखाना ताब्यात घेऊन करायचं तरी काय, म्हणजे आम्ही बांधाळलो का ती बांधाळली ती हेच कळाना. ही वस्तुस्थिती तुम्ही नीट भाषण आहे का, तुम्ही करणार काय, त्या कारखान्यासाठी पैसा कसा उपलब्ध करणार, फंड कसा उपलब्ध करणार, ह्या गोष्टीवर तुम्ही बोला. त्या कारखान्यासाठी कारखान्याची जी दोन्ही देणी आहेत, बँकेची जी कर्ज आहेत ती कशा पद्धतीने तुम्ही देणी देणार ह्या गोष्टीवर बोला. ह्या गोष्टीवर कोणीही बोलत नाही. फक्त आम्हाला मतं द्या, आमच्या ताब्यात कारखाना द्या, आम्ही चालवून दाखवू. अरे पण कशा पद्धतीने चालवणार, काय करणार? आज जर कारखान्याची परिस्थिती बघितली तर जवळजवळ दोनशे चौसष्ट कोटी रुपयाचं कर्ज त्या कारखान्यावर आहे. आणि आपण जर थोडा विचार केला, जर कारखाना बंद अवस्थेत राहिला, पुढच्या वर्षी बंद राहिला, सलग चार वर्षे बंद राहिला तर दरवर्षी तीस कोटी रुपये त्याच्यावर व्याज वाढणार आहे आणि हा कारखाना भविष्यात भंगारात विकला जाणार आहे आणि आपल्याच मुलांना उद्या आपल्याच नातवांना सांगावं लागणार आहे ह्या ठिकाणी कारखाना होतो. आज काम करत असताना अठ्ठावीस हजार सभासदांनी प्रत्येकी पंधरा हजार रुपये भरून अठ्ठावीस हजार सभासदाचं जर प्रत्येकी पंधरा हजार रुपये गृहीत धरलं तर बेचाळीस कोटी रुपये भाग भांडवल हे तालुक्यातील सभासदांनी या ठिकाणी कारखान्यासाठी, कारखाना उभारणी करण्यासाठी एकत्रित गोळा करून कारखान्याची उभारणी केली. कारखान्याची उभारणी सभासदांनी करत असताना कुठल्या अँगलने केली की जेणेकरून आपला ऊस त्या ठिकाणी जाईल, वेळेत ऊस जाईल, त्याला योग्य भाव मिळेल. पण तशी वस्तुस्थिती ह्या पाच सहा वर्षात आपण बघतोय, काही गोष्टी ह्या साध्य होत नाही. आणि सदर कारखाना चालवण्यासाठी संजय मामासारखा खामक्या माणूसच त्या ठिकाणी पाहिजे, तरच हा कारखाना निश्चित या ठिकाणी चालू होईल असं मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं.
बऱ्याच सभेत त्यांनी म्हटलं जातं, बऱ्याच वक्त्यांनी या ठिकाणी मामांच्या कारखान्याचा उहापोह केला की मामांनी कारखाना विकला, कारखाना विकला, पण तशी परिस्थिती नाही. कारखाना विकला म्हणजे काय, ते उचलून नेला काय कारखाना? कारखाना वगैरे अजिबात काय विकलेला नाही. मी म्हणतो ठीक आहे, त्याच्यात त्यांची पार्टनरशिप आहे, पंचवीस टक्के त्याची त्यांचे शेअर्स आहेत. संबंधित कारखाना हा त्याच भागातला, त्याच तालुक्यातला, आपल्या तालुक्यातला ऊस नेतोय. ह्या वर्षी बी नेला, ह्याच्या पाठीमागे बी नेलाय. कारखाना काय विकला म्हणजे काय उचलूनच नेला काय त्यांनी, आणि तुमच्या ऊसाची बेजारी झाली, अशी काही परिस्थिती नाही. बरं समजा विकला, ठीक आहे, मान्य आहे, पण शिंदे कंपनी, पिंपळनेरचा कारखाना असन, केवडचा कारखाना असन, तुमचा मोहिते पाटलाचा घेतलेला विजय शुगर असन, तुमचा इंडीचा कारखाना असन, अशा पद्धतीने जवळजवळ आता पिंपळनेर कारखाना कारखाना अठरा हजार टनांनी चालतो. आपल्या आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचा ट्रायल सीझन त्र्याण्णव चौऱ्याण्णवला झाला. माझ्या माहितीनुसार पिंपळनेर कारखाना हा सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव का दोन हजार दोन हजार साली त्यांचा ट्रायल सीझन झाला. आज आपला आदिनाथ कारखाना अडीच हजारावरून साडेतीन हजार टन त्याचं क्रशिंग आपण करतोय. जास्तीत जास्त सदोतीसशे अडोतीसशे पर्यंत कारखाना चालतो. आज आप तुम्ही पिंपळनेरची परिस्थिती बघितली तर अडीच हजार टी सी डीचा कारखाना आज त्यांनी अठरा हजार टनांनी चालवतात. असं कसं शक्य झालं तिथं? म्हणजे माढा तालुक्यात अडीच हजार कॅपॅसिटीचा कारखाना ते अठरा हजारांनी करू शकतात आणि आपला अडीचचा साडेतीन झालाय. म्हणजे ह्या तालुक्यातल्या पुढाऱ्यांची उदासीनता हा ह्या मागचा भाग आहे. माझं तर असं मत आहे की माढा कारखान्याबरोबर हा आदिनाथ कारखाना हा पंधरा हजार टनी झाला पाहिजे होता, असं या ठिकाणी मला आवर्जून सांगायचं. कारखान्याच्या बाबतीत बोलाय बोलायचं झालं तर आबा, मी तुमच्या अगोदर व्हाईस चेअरमन म्हणून काम केलंय त्या ठिकाणी. दोन हजार साली कारखाना, तुम्ही ऑडिट रिपोर्टमध्ये बघा, दोन हजार साली कारखाना पूर्ण कर्जमुक्त झालता आणि त्यानंतरच दोन हजार एक नंतर आमचं पॅनल पडलं, तुम्ही निवडून आला. असं काय झालं तिथनं पुढं रेंगळा रेंगळी गोविंद बापूच्या काळापासून क्रशिंग कमी झालं. मगाशीच वसंतनानांनी सांगितलं, आणि ते तोटं बुजवून काढण्यासाठी पुन्हा कर्ज काढणं, पुन्हा पैसे उपलब्ध करणं, अशा पद्धतीनं कारखाना हळूहळू हळूहळू गोत्यात यायचा कार्यक्रम या ठिकाणी झाला. मी काय त्या संदर्भात दोष देणार नाही, पण ज्या पद्धतीने स्वर्गीय दिगंबर बागलांनी कारखाना कर्जमुक्त केला त्याच पद्धतीने हा कारखाना या ठिकाणी मामाच चालवू शकतात आणि ते म्हणजे संजय मामा.
मला या ठिकाणी बोलत असताना मामांच्या बाबतीत बोलता आपण कारखाना विकला, पण ते जे कारखाना चालू होते त्याचं बघा की ते दिसत नाही का तुम्हाला? विकलेला दिसतो, माढा चालवलेला दिसत नाही का? केवड दिसत नाही का? विजय शुगर दिसत नाही, ती का सांगत नाही तुम्ही? विकला विकला विकला. माढा अठरा हजारांनी गाळप करतोय, दहा दिवसाला पेमेंट देतोय. ही वस्तुस्थिती तुम्ही बघा. आपल्या तालुक्यातल्या बऱ्याच लोकांचा ऊस, आमच्या भागातल्या लोकांचा कंदर, चिकलठाण, पारवा शिवरे ह्या भागातल्या लोकांचा ऊस माढ्याला जातोय. ही बी वस्तुस्थिती बघा. म्हणजे त्यांच्याकडे काय चांगलं गुण आहे तर ती बी बोला की वाईट गुणावरच तुम्ही काय बोलता. विकला म्हणजे काय झालं? बरं, विकला म्हणजे काय कारखाना उचलून नेला का? अजिबात नेला नाही, कारण ते त्याच भागातला ऊसाचं गाळप करणार आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती, या गावात ती चारशे एकोणसत्तर सभासद आहेत माझ्या माहितीनुसार, त्यातले दीडशे मयत आहेत, हं? एकशे पन्नास मयत आहेत. आणि या ठिकाणीच सभासद ते सुज्ञ सभासद मंडळी या गावातून माझ्या माहितीनुसार आत्तापर्यंत तिघा जणांनी या संचालक मंडळात काम केलंय. रंगाभाऊनी एक काम केलंय, दिलीपदादा तळेकरने एक काम केलंय, आमच्याबरोबर आमच्या भगिनी चंपाताई ढेरेंनी काम केले. म्हणजे या गावाला डायरेक्टरचा वारसा आहे, या गावातली लोक सभासद सुज्ञ आहेत. तरी माझी सर्व सभासदांना विनंती, आता भरतभाऊनी सांगितलं याला टीकेला उत्तर काय टीकेले नको, बघू अजून दोन तीन दिवसांनी भाऊ लई अंगावर यायला लागले तर काहीतरी करावंच लागेल, बघू आजच्या दिवस थांबू तुम्ही म्हणताय म्हणून. म्हणून माझी सर्व सभासदांना विनंती, उद्या भविष्यात जर कारखाना तुम्हाला चालू पाहायचा असेल, तुमच्या ऊसाला योग्य भाव पाहिजे असेल, तुमचा ऊस वेळेत न्यायचा असेल तर निश्चितच तुम्ही येणाऱ्या सतरा तारखेला आमच्या पॅनलच्या पतंग या चिन्हासमोर चिन्हासमोर फुली मारून तुम्ही सर्वांनी, आता देवाच्या बाबतीत बोलायचं आहे आबा, देवा बागल, देवा बागलला माझी विनंती, तू एक स्टार प्रचारक तिकडचा, बरे मान्य आहे, दोस्त आहे माझा तू, त्याच्याबद्दल दुमत नाही. देवा तुझ्या बाबतीत माझ्याकडे अख्खं क्वार्टरच भरलेलं आहे, ज्या टायमाला गरज आहे त्यावेळेस ना त्यातलं बांगोळ बाहेर काढू, त्याच्यामुळं तू बी काय नाही धुतल्या तांदळासारखं आहे असं काय गृहीत धरू नको, अशी माझी एक तुला विनंती. आणि काय बोलायचं ते पुढच्या सभेत बोलू. म्हणून जास्त कुणावर न बोलता मला या ठिकाणी ऊस उत्पादक सभासदांना सभासदांना या ठिकाणी विनंती करायची, जेणेकरून आपला हा कारखाना व्यवस्थित चालावा, आपला ऊस योग्य वेळेत जावा, आपल्या ऊसाला योग्य भाव मिळावा. त्यासाठी तुम्ही मामांच्या नेतृत्वाखाली जो आदिनाथ बचाव पॅनल आहे त्या पॅनलच्या पतंग या चिन्हासमोर रबरी फुलीचा शिक्का मारून तुम्ही आरो आम आम्ही सर्व संचालकांना आपली सेवा करण्याची संधी उपलब्ध करून द्यावी अशी मी विनंती करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.